त्या संदर्भात जर बोलायचं झालं, आजची प्रेसिंग विजयाची प्रेसिंग दोन्ही सोसायटीमध्ये आता विजय झालेला आहे आणि समोरची जी पार्टी आहे किंवा जो पक्ष आहे किंवा जे पॅनल आहे त्याला आम्ही नेस्तानाबूत केलेलं आहे. म्हणजे तोंड दाखवायला सुद्धा जागा शिल्लक ठेवलेली नाही. आम्ही फक्त 3 जागांची अपेक्षा केली, पण त्यांनी तुम्हाला एक सुद्धा जागा देऊ शकत नाही म्हणून आम्हाला सांगितलं. पण शेवटी गर्वाचं घर खाली होतं, त्याप्रमाणे समोरच्या पार्टीचं गर्वाचं घर खाली झालेलं आहे. भविष्यात आम्ही त्यांच्याकडे आम्हाला एवढ्या सीट द्या की आमची ही मागणी आहे, आम्ही करणार नाही आणि आमचे कार्यकर्ते कोणी करणार पण नाही. आमच्या नेत्यांना आम्ही समजावू, जर त्यांना आमच्याकडे त्यांना पाहिजे असेल तर आम्ही त्यांना देऊ. कालच्या निवडणुकीवरून हे सिद्ध झालेलं आहे की सेना हा सध्या शिंदे सेना गट हा एक नंबरचा पक्ष या मतदारसंघात आहे. येणाऱ्या ज्या काही निवडणुका म्हणजे असतील, म्हणजे ग्रामपंचायत असतील, सोसायटी असतील, जिल्हा परिषद असतील, त्या आम्ही स्वतंत्र लढू. आणि जर उद्या कदाचित वरनं जर काही आदेश आले तर आमचे आमदार आहेत कुणाल मालवण, त्याच्यामुळे निश्चितपणे टक्केवारी जास्त असेल यात कोणतीही शंका नाही. आणि मला या गोष्टीचा सुद्धा आनंद आहे, जिल्हा प्रमुख झाल्यानंतर माझ्या आयुष्यातील माझ्या राजकीय संघर्षातील ही पहिली निवडणूक आणि गणेश प्रसाद गवसांच्या पूर्ण टीमने हा विजय खेचून आणलेला आहे. शेवटच्या 8 दिवसात सर्व पॅनल तयार करणं, सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलं की नाही, पण गणेश प्रसाद गवस आणि त्यांच्या सगळ्या टीमने हे चांगलं काम केलेलं आहे. सगळ्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी असंच काम करत राहू. त्यांच्या मागे जिल्हा प्रमुख म्हणून मी खंबीरपणे उभा आहे. समोरच्या पार्टीने पैशाचा खेळ केला, पैशाचा आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला, पैसे पण वाटप केले, पण लोकांना त्या गोष्टी लोक बाजूला करतात. कारण हे सहकार आहे, पैसे वाटून सहकार रुजत नाही, तर सहकारात काम करणारी माणसं लागतात आणि ते आमच्या पॅनलमध्ये माणसं होती. हा लोकांनी विचार केला, मतदारांनी विचार केला आणि भरघोस मताने आम्हाला निवडून दिलं की जेणेकरून भविष्यात ते कुठची सोसायटी लढणार नाहीत असा त्यांचा पराभव झालेला आहे. त्याच्यामुळे मी जास्त काही नाही बोलतो, एवढेच. गणेश प्रसाद गवस आणि त्या टीमचं मी मनापासून अभिनंदन.
वस्तुस्थिती आहे.
काय होता?
वस्तुस्थिती आहे. लोकांना घरातली ती म्हणता भाव बायको स्वतः.
सत्ताधारी पक्षाचे एकाच कुटुंबातील तीन उमेदवार निवडणूक रिंगणात उतरलेले होते, मात्र त्यांचा दारुण पराभव झाला. यावर आपण
ही सगळी घराणेशाही करायला बघतात आणि हे लोकांना मान्य नाही. आणि त्यांच्याकडे कदाचित उमेदवारांची कमतरता असेल किंवा त्यांना उमेदवार मिळत नसतील म्हणून त्यांनी एकाच घरातले तीन उभे केले असतील, तो त्यांचा प्रश्न आहे. पण लोकांनी त्यांना नाकारलेला आहे, म्हणून अशी चूक ते करणार नाहीत असं मला वाटतं.